तुमच्यासारखे साहेब आमच्या पाठीशी असल्यामुळे आम्हाला कोणत्याही संकटाशी दोन हात करायला भीती वाटत नाही. धन्यवाद साहेब, आमच्या पाठीशी राहिल्याबद्दल. साहेब, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. नवापूर तालुक्याचे कर्तव्यदक्ष, सर्वांचे लाडके आमदार श्री शिरीष दादा यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ग्रुप ग्रामपंचायत हळदाणी, छाया वसंत गावित, लोकनियुक्त सरपंच व उपसरपंच सविता बिपिन गावित, तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत कर्मचारी वृंद, ग्रामविस्तार अधिकारी पंकज सोनवणे यांच्याकडून साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.